नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे नऊ मार्च. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपल्या हातातले कांदा बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा विसरू नका. आज कोणत्या जिल्ह्यामध्ये व कोणत्या विभागामध्ये आज कांद्याला काय भाव मिळतोय ते आपण संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे नाशिक पोळ कांदा. आवक होती चार हजार दोनशे शहाण्णव क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार दोनशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार सहाशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव लाल कांदा. आवक होती बारा हजार सहाशे दोन क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव लाल कांदा. आवक होती एक हजार दोनशे ऐंशी क्विंटल. किमान दर मिळाला आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे पंधरा रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड लाल कांदा. आवक होती एक हजार पाचशे क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड लाल कांदा. आवक होती वीस हजार दोनशे क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार तीनशे एक रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार तेहतीस रुपये. बाजार समिती आहे जळगाव लाल कांदा. आवक होती एक हजार पाचशे पन्नास क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे पंचवीस रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव लाल कांदा. आवक होती सहा हजार सातशे पंच चोपन्न क्विंटल. किमान दर मिळाला सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार नऊशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार पाचशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड लाल कांदा. आवक होती दहा हजार वीस क्विंटल. किमान दर मिळाला एक हजार तीनशे एक रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार तेहतीस रुपये. बाजार समिती आहे धुळे लाल कांदा. आवक होती एक हजार दोनशे शहात्तर क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे पन्नास रुपये. तर कमाल दर मिळाला दोन हजार पन्नास रुपये. येवला येवलामध्ये आवक होती सहा सहा हजार क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे पन्नास रुपये. कमाल दर.